नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. निवडणुकीमध्ये शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता दिग्रस पोलिसांचा रुट मार्च. दोन डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता दिग्रस पोलिसांनी शहरात रूट मार्च केला. पोलीस स्टेशन दिग्रस शहरात काल दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांच्या व डीवायएसपी पूनम पाटील मॅडम यांच्या उपस्थितीत पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, दोन अधिकारी, पंधरा पोलीस अंमलदार, एस आर पी एफचे एक अधिकारी, बारा पोलीस अंमलदार, सत्तर होमगार्ड यांच्या उपस्थितीत आगामी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक व आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक अनुषंगाने दिग्रस शहरातील मिश्र वस्ती तसेच संवेदनशील भागातून रूट मार्च काढून जातीय दंगा काबू योजना रंगीत तालीम टिपू सुलतान चौक, आर्णी नाका, दिग्रस येथे घेऊन काल रोजी सायंकाळी पाच वाजता सुरू करून सात वाजता समाप्त करण्यात आली. सदर जातीय दंगा काबू योजना रंगीत तालीममध्ये एकूण पाच अधिकारी, पंधरा पोलीस अंमलदार, एस आर पी एफचे बारा पोलीस अंमलदार, सत्तर होमगार्ड हजर असल्याची माहिती पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी दिली आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.